नमस्कार.
नमस्कार.
आपला शेती किती आहे?
10 एकर आहे.
10 एकर आहे. कोणकोणते उत्पन्न घेता शेतीला?
ऊस आहे, केळी आहे, हळद घेतो.
बरोबर.
गहू.
हां. आणि मग शेतीसाठी पाण्याची व्यवस्था काय आहे?
बोर आहे, नदीवर मोटर आहे.
कॅनलची व्यवस्था वगैरे आहे का?
कॅलनची नाही.
नाही का?
नाही.
बरं. शेतीमध्ये पिकं घेत असताना पिकांना कीड लागू नये या कीटकनाशक कोणतं वापरता तुम्ही, म्हणजे काय वापरता त्याच्यात?
कीटकनाशक खत हे टाकतो. युरिया, DAP, दाणेदार हे वापरतो.
हां हां बरं बरं. तुम्हाला सरकारी सुविधा काही मिळतात का?
सरकारी सुविधा फक्त सन्मान निधी मिळते किसान 2000.
बरोबर. दुसऱ्या योजना काही मिळत नाही?
दुसऱ्या काही योजना काही नाही.
बरोबर. शेतीबरोबर दुसरा कोणता व्यवसाय करता तुम्ही?
दुसरा धंदा काही करत नाही.
काहीच करत नाही. फक्त सगळं तुमचा व्यवसाय चालतो शेतीवरच चालतो.
शेतीवर चालतो समजा.
लेकरांचे शिक्षण वगैरे?
शिक्षण हे वगैरे समजा.
बरं बरं बरं. म्हणजे आता शिक्षण शिकायला कुठं आहेत मुलं तुमची?
मुलं एक आहेत मालेगावला आणि एक गावात आहे.
बरं बरं बरोबर. म्हणजे आणि तंत्रज्ञानाचा कोणतं वापरता तुम्ही पाण्यासाठी? समजा पाण्याची कमतरता पडू नये म्हणून कोणते वापरताय?
ठिबक वापरतो, तुषार आहे.
हां हां, बरं बरं.
काही पाटानं पाणी देतो.
पाटान देतात.
ऊसाला ह्याला.
बरोबर. दरवर्षाला किती उत्पन्न होतं तुमचं सरासरी?
दरवर्षीला 2-4 लाख होतो.
2-4 लाख. त्याच्यामध्ये तुमचा उदरनिर्वाह होतो का सगळं?
होतो, काही कमी जास्ती.
हां, बरोबर बरोबर. म्हणजे याच्या शेतीसोबत तुम्ही दुसरं काहीच करीत नाही?
काहीच करीत नाही.
याच्यावर तुमचा उदरनिर्वाह होतो?
होतो.
बरं बरं बरं. ठीक आहे. तुम्ही सर्व प्रश्नाची उत्तरे योग्य प्रमाणे दिली. हे यांचं नाव, तुमचं नाव?
माधव माणिका काळे.
यांचं नाव माधव माणिका काळे आहेत. यांची शेती आहे. यांचा सर्व उदरनिर्वाह फक्त शेतीवर होतो. लेकरांचं शिक्षण असो, काही असो, यांचा सर्व उदरनिर्वाह शेतीवर होतो आणि यांनी समाधानकारक उत्तरं न भीता दिलेली आहेत. त्यांच्याबद्दल हार्दिक आभार, त्यांचे धन्यवाद. धन्यवाद.